काले आई कुठे गेली? आई कालू, आई कुठे गेली? परफेक्ट बोलतोय एकदम ना, बरोबर बोलतोय. कालू, आई, काकी, बाबा. अजून काय बोलतो रे? अजून काय बोलतोस?
हड बोलतो, हड बोल.
कालू, कालू, आई कुठे गेली? हट ना, आई कुठे आहे? आई. काका बोल, काका.
हा तर पाहिला ना,
काकू.
हा बोल ना.
काल्या, बाबा कुठे गेला? बाबा, बाबा,
जायचं आपल्या
चला काकू.
बारखू ना.
बाबा कुठे गेले? बाबा. जेवला तू? जेवला? जेवला? जेवला काय? बाहेर फिरतो फिरतो सगळीकडे. हट काय फिरतोस तू? बाहेर फिरतोस बघ गेलास. हट नाही, खरोखर फिरतो. हट काय? खोकला आला? जाऊया. कू
चला
काकू, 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 काकू. हट हट हट. काकू. काल्या, काल्या. ताई कुठे गेली? ताई. हट हट काय? आई कुठे? हट काय? आई कुठे गेली? आई, आई. काल्या, आई कुठे गेली? काकू, काकू,
नशीब आलो ते तरी पूर्ण झालं.
काकू, काकू, काकू. तर मी
आहे युट्यूब चॅनल आहे, पण आता आम्ही आलोय गाडी घेऊन इकडं.
अच्छा,
आता चाललो आम्ही इथं उजनीला.
तिकडं काय आहे फिरायला?
नाही तिकडे काय नाही,
तुम्ही इकडे जाता ना Palghar ला?
Palghar ला आम्ही राहतोय. म्हणजे आम्हाला इथून जवळपास आम्हाला दीड तास रस्ता.
अच्छा, मग तुम्ही लोक एवढी उशीर आली ते सगळी लोक कुठं कुठं बघून गेली.
नाही तर ते कसं जवळची माणसांनी लेट पाहावं, आमच्या माणसांनी लवकर पाहावं.
हाय,
आमचं पहले तस्वीर हमारे फोन में
खोकला झाला कालेला, खोकला झाला.
खोकला खोकला.
अरे जरा बाळगो, म्हातारा झाला म्हातारा.
खोकला जरा कालेला.
तेलकट खाऊन. तुम्ही कुठले प्रॉपर?
मुंबई दादर. बोलत घरी नाही बोलत तू? हा.
तू जा घरी जा.
तो माणसं येतो काय कसं येते ते?
तुला घरी जातो.
हा? बोल काय?
काय ते बोलताय तुला काय बोलतो बाहेर निघ सांग.
हट हट बोलला हट. काल्या काय बोलला? हट. जाओ मी,
जाऊन
जाओ मी. हा जा काकू जा बोलला. जाऊ का?
हॅलो,
हो हो हो
जा.
जो कावला बोलत माहित काय?
बोलला, हो बोलला. हो हो.
कावला बोलत हो तिकडे हो. कावल्याला पाहिजे.
पाणी पाणी.
पाणी पितोय.
दाखव जरा.
काल्या जेवला?
आत्ता इथं बसता.
जेवला?
हो चल.
घरी आहेस काकू?
ऐकायला काय? ऐकायला काय?
घरी आहेत? काकू कुठे गेली?
काकू, हा काकू बोल, काकू काकू बोल.
काकूला हाक मारतय.
काकू काकूला मार, काकूला मार मार काकूला.
ना ना काकाला हाक मार, काकाला काकाला हाक मार, काकाला.
काकू बोल, काकू. काकू बोल, काकू. काकू बोल, काकू.
तुम्ही जवळ नाही जरा. जवळ येत.
ते घाबरते.
काकू बोल, काकू. काका बोल, काकू काकू. ऐकायला काय?
बोलतय बोलतय.
काय बोल?
काका सांगतो काकू.
काकू बोल, काकू.
बाबा बोल. बाबा बाबा बाबा.
काका बोल काका.
ते आवाज मोठा आहे इथं. माणसं माणसं आहेत, एवढी माणसं आहेत.
बघू इकडं. चालू आहे.
बिस्किट बिस्किट ना.
जेवला काय?
ओनली ओनली काकू.
काकूला काका आले कुठे?
काका आले.
बोल आई बोल. हात फिरवू काय? नाही चावल.
बोलतो ना रे.
आई बोल. काल्या आई बोल.
तू तिथूनच हॉर्न मारतोय.
तुम्ही इथे कामालाच असता काय?
हो, कामाला मध्ये शेतचा आहे मुंबईवाल्याचा.
हा, मग राहतो पण इथंच तुम्ही?
हो, इथे.
हा, मग जातच नाही तुम्हाला सोडून कुठंच?
नाही जा.
हो खरं वा, अंगावर असला.
असा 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 जात तो.
हा ना, मला चावला, तुम्हाला चावत नाही.
परत.
आई आहे काल्या, कोण आहे काल्या, कोण आहे?